नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये फारशी पावसाळी परिस्थिती नाही. मात्र एखादा WD काही राज्यांमध्ये हलकी ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस देऊ शकतो असं वातावरण आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक चक्राकार स्थिती आहे, परंतु याचा भारतीय हवामानावर लगेचच परिणाम होणार नाही. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो आहोत की एक WDचा प्रभाव राजस्थान, मध्य प्रदेशच्या दिशेने सरकतो आहे, त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती या राज्यांमध्ये होऊ शकते. या पलीकडे हवामानात फारसा पावसाळी प्रभाव नाही. GFSच्या 10 डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि पश्चिम विदर्भामध्ये बऱ्यापैकी थंडी वाढलेली आहे. ही थंडी 16 तारखेलाही जोरदार वाढणार आहे महाराष्ट्रामध्ये. या थंडीचा प्रभाव दक्षिणेकडून 17 तारखेला कमी व्हायला लागेल. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी 18 तारखेला थंडी राहणार आहे. या ठिकाणी 19 तारखेला थंडी राहील. विदर्भातील थंडी 20 तारखेला कमी होणार आहे. साधारण 21 तारखेपासून विदर्भात ढगाळ वातावरण तयार होत आहे. या ढगाळ वातावरणाचा मराठवाडा आणि विदर्भावर परिणाम राहणार आहे. आपण बघतो जवळपास 24 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी राहणार आहे. परंतु एक आपण असं बघतो की 24 तारखेला महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा अधिक थंडी राहण्याची शक्यता राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव 25 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे पूर्व भारतात, उत्तर भारतामध्ये अतिउत्तरेला पावसाळी वातावरण तयार होईल. अगदी 29 तारखेपर्यंत WDचा प्रभाव वाढत जाणार आहे, परंतु महाराष्ट्रात या WDचा लगेचच प्रभाव होणार नाही. 15 तारखेला संपूर्ण भारताचा जरी विचार केला तरी फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. फारसं पावसाळी वातावरण आपल्याला 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रात दिसत नाही, पण पूर्व भारतात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. आपण 18 तारखेला बघतो पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण तयार होतं आहे. त्याचवेळेस दोन्ही समुद्रांमध्ये थोडं वातावरण निर्मितीचा भाग दिसतोय. 19-20 तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रामध्ये हलकी पावसाळी परिस्थिती आहे. पूर्व भारतामध्ये ओरिसा, पश्चिम बंगाल किंवा पूर्वेकडील अनेक राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल, परंतु त्याचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही. आपण 21-22 तारखेला बघतो की केरळ, तामिळनाडूकडे पावसाळी वातावरण सरकत आहे, पण 24 तारखेला थोडं वातावरण बदलताना बघतो. यामध्ये आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये, ओरिसा, छत्तीसगडपर्यंत पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. याचा प्रभाव थोडा पूर्व विदर्भावरही पडण्याची शक्यता आहे. एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलनुसार आपण थोडे हवामानातले बदल बघतो आहोत. आपल्याला साधारण 18 जानेवारीपर्यंत फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये दिसत नाही, परंतु 25 तारखेपर्यंत उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव वाढतोय. पूर्व भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता एक्सटेंडेड फोरकास्टने दाखवली आहे. त्याचबरोबर आपण 25 तारखेनंतर म्हणजे शेवटचा आठवडा जो आहे 1 फेब्रुवारीपर्यंतचा, तेव्हा WDचा प्रभाव उत्तर भारतामध्ये वाढत असून दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला, खास करून बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एखादी चक्राकार स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. तर अगदी 8 फेब्रुवारीपर्यंत बघितलं तर WD पाठी WD येणार आहेत आणि उत्तर भारतात पावसाचा प्रभाव वाढणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलण्याचे संकेत एक्सटेंडेड फोरकास्टने दिले आहेत की थोडी वाऱ्यांची दिशा महाराष्ट्रामध्ये बदलण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रातून भूभागावर वारे येणार असल्यामुळे थोडी 17-18 तारखेला ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आपण बघतो 22 तारखेला पुन्हा एकदा वाऱ्यांची दिशा बदलणार आहे. जसे भूभागावर बाष्पयुक्त वारे येतील तसं पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. आपण विदर्भात बघतो 23 तारखेला 1013 हेक्टोपास्कलचा कमी दाब तयार होणार आहे. त्यामुळे जसा कमी दाब भूभागावर तयार होतो तसं बाष्पयुक्त वारे खेचले जातात आणि पर्यायाने पावसाचं अनुकूल वातावरण तयार व्हायला लागतं. आपण एकूणच बघतो तर 24 तारखेपर्यंत अशा प्रकारचं वातावरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतंय. या मॉडेलने मात्र पुढील 10 दिवसामध्ये केवळ ओरिसा, पश्चिम बंगाल किंवा विदर्भापर्यंत ढगाळ परिस्थिती अशा प्रकारचा अंदाज दिला आहे. आपण महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती संदर्भामध्ये थोडा सखोल अंदाज आज बघणार आहोत. आपण बघतो सांगली, सोलापूर या भागामध्ये ढगाळ परिस्थिती थोडी जास्त असल्यामुळे या ठिकाणी थंडीवर परिणाम होणार आहे. थंडी त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात कमी राहणार आहे. तो 1010 हेक्टोपास्कलचा कमी दाब हा विदर्भात तयार होतोय 17 तारखेला चंद्रपूरच्या दरम्यान आणि त्यामुळे या ठिकाणी ढग खेचले जातील आणि ढगाळ परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल. विदर्भामध्ये सातत्याने कमी दाब तयार होत असल्यामुळे ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता 17-18 तारखेला आहे, मान्य राहील. परंतु 21 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढणार आहे.
आपण बघतो विदर्भाच्या दिशेने या ढगाळ परिस्थितीचा किंवा मराठवाड्याच्या दिशेने या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव वाढणार आहे. महाराष्ट्रात आपण बघतो की मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या काही भागात 1013 हेक्टरपास्कलचा कमी दाब तयार होणार आहे. जेव्हा अशा प्रकारचा कमी दाब तयार होतो तेव्हा समुद्रातून बाष्पयुक्त वारे आणि ढग खेचले जातात आणि पर्यायाने हलकं पावसाळी वातावरण वगैरे तयार होतं. आपण बघतो अधूनमधून हे वातावरण आता महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता वाढते. जेव्हा जेव्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल तेव्हा तेव्हा थंडीचं प्रमाण घटेल. परंतु आता एक लक्षात ठेवा की 24 तारखेनंतर कडाक्याच्या थंडीचा प्रभाव कमी होत जाण्याची शक्यता आहे. आज मकर संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीनंतर सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि पर्यायाने उष्णतामान वाढायला सुरुवात होते. त्यामुळे दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो आणि पर्यायाने वातावरणात बदल होतो. त्यामुळे थंडीचं प्रमाण आता हळूहळू कमी होण्यास सुरुवात होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.